नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, बाजार समिती देवणी या ठिकाणी आज आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार अडतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार सत्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक पाचशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे ऐंशी, सर्वतंत्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे एकवीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक नऊ हजार आठशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चौतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक दोन वक्कल. मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती.